विधानसभा निवडणुकांचा निकाल अनेकांसाठी आश्चर्यकारक आहे. ईव्हीएमवर शंका उपस्थित केली जाते. आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पण्या सुरू आहेत. मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न सर्वांनाच पडलाय. अशातच एक गंमत घडली आहे. सोशल मीडियावर एक बातमी शेअर होतीये. स्वतः jitendra awhad यांनीही त्या संदर्भात एक ट्विट केलंय. त्यामुळे नवीन चर्चेला सुरुवात झाली आहे. घडलंय असं की संभाजीनगर जिल्ह्यात kannad vidhansabha मतदारसंघ येतो. या मतदारसंघातल्या तळनेर या गावात एकूण मतदार आहेत 396 आणि या 396 मतदारांपैकी मतदान केलंय 312 लोकांनी. मात्र इथले शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार udaysinh rajput यांना मतं पडली आहेत 194. शिवसेना शिंदे गटाच्या sanjana jadhav यांना पडलेली मतं आहेत 326 आणि अपक्ष उमेदवार असलेल्या हर्षवर्धन जाधवांना मतं पडली आहेत 104. या तिघं उमेदवारांना पडलेली मतांची बेरीज केली तर 194 अधिक 326 अधिक 104 बरोबर 624 इतकी मतं होतात. मात्र तळनेर गावात तर फक्त 312 लोकांनी मतदान केलं. ही सगळी आकडेवारी देत jitendra awhadांनी प्रश्न उपस्थित केले. ट्विट करत त्यांनी पुढे म्हटलंय, ईव्हीएमवर मुळीच शंका नाही, पण या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? लवकरच हे उघडकीस आणू. मात्र आव्हाडांनी हे प्रकरण उघडकीस आणण्याआधीच मुंबई तकने fact check केलंय. मुंबई तकच्या प्रतिनिधींनी याबाबत अधिकाऱ्यांसोबत संवाद साधल्यावर निवडणूक अधिकाऱ्यांनी याबाबत खुलासे केले. ही पोस्ट चुकीची आहे असं निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलंय. निवडणूक अधिकारी संतोष गोरड यांनी पुढे सांगितलंय, ही आकडेवारी लिहिताना घोषित आकडे ऐकण्यात चूक होऊन तळनेर बूथ क्रमांक 80 ऐवजी नेवपूर बूथ क्रमांक 81 वरील sanjana jadhav यांना मिळालेली 326 मते लिहिण्यात आली. त्यामुळे या आकडेवारीची एकूण बेरीज करताना चूक झाली. आकडेवारीचा निवडणूक विभागात असलेल्या संगणकातील आकडेवारीशी काहीही संबंध नाही असंही निवडणूक अधिकारी पुढे म्हणाले आहेत. इसरार चिश्तीसोबत chhaya kavire, Mumbai Tak.